दारातनं पिशवी फेकली तशी नेली कुत्र्यानं पळवून.
मी मी मग मला बोलायचं तुम्हाला माहित आहे ना, मला चिरड आली काय कळत ना, मग हातात असं ती देते फेकून.
माझं मटण गेलं, माझं पैसे दिले, मला काय दिलं का? हा,
मला चिरडीला घालवत जाऊ नका.
चिरड आली म्हणजे? हा,
हा सांगते, मला चिरडीला घालवू नका तेवढं.
काय डोक्यात मेंदू आहे का नाही तुझ्या?
मेंदू त्यावेळेस माझा दौडतू पळतूस.
काय झालं बाया?
चला की घरात तिचा रसवा काढा.
पुन्हा रुसवा काढायचा? मी काय घराबिरात येत नाही का?
का?
मला विचारून कोंबड्या कापून खाल्ले का? सोंदू देऊन कोंबड्या कापून खाल्ले की तुम्ही? माझा विचार केला का? मी घरी नाही तोपर्यंत तुम्ही खाल्ल्या. जा तिलाच विचार, पप्पानं आज कोंबडी कापून मस्तपैकी चुलीवर सुका बेत करून मागितलाय. नाही तर बहादर हे सुवा कारीजार घेऊन चाललोय. खेकडं गाव मासगाव काय गावल ती गावल तळ्याला चाललो जाता.
बरं असू दे, ते राहू दे, चला की. काय सांगतो तिला.
आधी जा विचारून ये जा आणि मग मला बोल. नको तिची कड वडून बोलू मला. बाद झाले तुमचं सगळ्याच. निघ जा.
पप्पा कोंबडीचा बेत करून मागतोय म्हणतो का तुम्ही खाल्लं आणि माझा विचार केला नाही काय? मला पण एक कोंबडी कापून द्या आणि सुक्कच पाहिजे ना मला, मग त्याशिवाय कसं काय करायचं? द्यायची का नाही?
दे की आता, एकच आणायचे ते खाऊ दे की. परत अजून त्यासाठी भांडणं करत बसते. द्यायचं ते जाळीत आहे काढून शिना.
आणि चमचमीत पाहिजे म्हणत का?
मी करून देणार नाही, त्यांच त्यांना करून खावा मला.
मग म्हणत होतं की सुक्का झणझणीत करून दिल्याशिवाय मी घरात येत नाही, तिला घरसोस काढत.
होय, बाहेर बसून शिना बोला येतं की तेवढं. बायावनी रुसा येतं, फुगा येतं, दुसरं काय येतं या? गपचूप बसायचं अजून बोलल्यावर आणि परत सुटायचं. रुसवा काढत नाही. मी काय मग काय ती मन आहे की खात नाही ग. खायचं लाकडा आणि राहायचं बोकडा म्हणे असली काम आहे ती बापाची. मला नको, मला नको, कोपरापर्यंत वगाडे असतो लागते तया नग म्हणायचं नुसतं. चल जाळी ती कोंबडी देते काढून शिना एक.
मग काय?
आलो ते खाऊ दे.
बर.
नारड्याने असतो वैताग आणून सोडलाय माणसानं. कोंबडी पाहिजे काय खायला? हा बोलायचं नीट करून शिना.
तुला कुणी मागितली का? तुला मागितली का?
आवाज कमी करा, आवाज कमी करा, माग करू नका.
माग आता म्हणते बाला नेट कर ना. ए तू जाऊन काय भांडण पिंड लावून आला? तुला गपची म्हणतो होतो चुली बेत करून दे सांग.
बघा तुमच्यासाठी तिथंच कोंडली या.
योगा योगा इकडे या. डोळ्याला स्वतःचे बघा, हाय कुंडली जाळी तुमच्यासाठी. जावा आणा, जावा करून खावा.
तुमच्यासाठी कापून
आता देते करून शिना, नीट नीट कत्र द्या त्याचं करून शिना.
मी काय सांगितलं तुला?
सुक्क बनवून आणा.
हा, आणि काय मला काम सांगायला लागली का इथे येऊन? मी करत नसतो काय?
आता तुम्ही आणून द्या की गावात कापून
ए मी तुला हात लावला नाही, मी तुला हात लावला नाही.
झालं झालं तेवढं झालं, झालं तेवढं झालं, झालं तेवढं झालं.
मागवून बोल,
आता आवाज करायचा नाही, कालवा करायचा नाही, बास आता लय झालं तुमचं.
पप्पा मम्मी
गा बस तू थांब. किती रे तुमचं किती चालू आहे सारखं तुमचं कुटाना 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 सारखा चालू आहे. आवाज बंद. थांब थांब के,
ओय! काय थांब
लांबून बोल,
अजिबात नाही लांब होणार. का वा तुमचं सारखं ऐकून घ्यायचं आहे.
लांब हो. हा, काय ऐकलंय तो माझं?
काय नाही ऐकलं तुमचं, काय नाही ऐकलं.
हा? मग काप की कोंबडीन दे मला सुक मटण करून.
बोलाय गेलं की अंगावरच येता गेलं की शिंगावरच घेताय नाही आ? होय.
ए मला शिंग नाही ती हो बाजूला लय लागली काय शापरायला. जा बघ मग ताण करणार टपक्यात वाजवीन.
चला देते नीट नीटकं करून शिना खावा, त्याशिवाय तुमचा बोका शांत होणार नाही. करून घातल्याशिवाय खायला आहे का
हा.
पप्पा आता ते हाय त्या कोंबड्या ती खावा
काय?
हम्म.
आणि रुसवा काढा बाहेर.
मग माझ्याकरता काय सगळ्या कोंबड्या कापून देतो का?
ए, थांब थांब, ओंकार ओंकार, त्या खादगीसाठी चालू आहे का एवढा कुठाना?
रुसवा काढा बाहेर.
खादगीसाठी चालू आहे एवढं फुगा फुगी, एवढं बोला बोली खादगीसाठी?
माझा आज शेवटचा दिवस आहे.
अयो खादगी खादगीसाठी न मिळणारी वस्तू का पदार्थ नव न.
काय उद्यापासून माझा महिना चालू झाला. हा, माझी मला खायचंय. परवा आणलेलं चिकन बी खाऊ दिलं नाही.
अगो बाई, त्या दिवशी एक भांडणं कोणी सुरुवात कोणी केली?
तो केली म्हणून ती टाकून दिलं कुत्र्याला.
म्या
पैसे माझं गेलं, मग मला दे घ्या ती. का?
देती म्हणले नाही म्हणले का?
नाही
हा?
नाही म्हणले का कोण?
हाय ते ती जाळीतल्या हो का तिथे कोंबडी कापून आणा.
हा, आम्ही दोघं आज खाणार आहे.
तुम्ही दोघं खाणार आहे का?
हा, कोंबडी कापून पाहिजे मला.
नका म्हणती ती.
नाही का जा.
इकडं माझ्याकडं कसं आहे, एवढं लेकरू सुद्धा तुमच्याकडे येणार कळलं? तिला सुद्धा माहित आहे कोण चांगला आहे आणि कोण वाईट आहे. मी हाय म्हणून टिकली, दुसरी असती तर दिवसात चुना लावून गेली असती. कळलं का?
बरं झालं असतं एकला राहिलो असतो.
हा, एकला राहिला असता रेट कुणी घातली असती करून तुम्हाला?
का तुला सांभाळून उपयोग आहे? हातानं करून खाय येतंय.
काय येतं तुम्हाला?
तू नको सांगू.
काय येतं तुम्हाला? हाताची ही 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 स्वतःच्या अंगावर की धुवा येते का तुम्हाला?
रोज एक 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 कोंबडी.
आ स्वतःच्या अंगावर की
ओय ओय सोडा पप्पा.
मी तुला धुवून काढीन अंगर की काय. हा हा सरकू. बर बर बर.
त्याला प्रेम लागतं, माया लागती, कळलं का?
कळलं.
हा, प्रेमान राहा बघा सांगते या.
नको नको सांगू मला तू तसलं कौतिक की माझ्याकडे बोट करू नको.
मायानं राहावा आणि प्रेमान राहावा बघा. नवा प्रेमानं राहावा उग.
ए इकडं आण.
मित्रांनो आणला किती पण बघा ह्यांचा रुसवा काढायचा प्रयत्न करा, पण रुसवा काय जात नाही. मग आमचा उंकू असतो ह्यांचा रुसवा काढा. थोडं काय बोललं की वाघ लगी रागाला जातो. मग काय करायचं आता? वाघासाठी चांगला बेत करून द्यायचा, त्याशिवाय वाघ शांत होत नाही. होय, जीवनात सुख दुःख असतंच, त्यातनं मार्ग काढणारी जर जोडीदारीन खंबीर असली का नाही मग नका असं डोळ्याला पाणी येतंय.
चुकी चुकी हिचीच होती हो, माझी नव्हती.
कशाची माझी चुकी होती?
हा जोडीदारीन खंबीर, जोडीदारीने नवऱ्याचा विचार केला नाही का?
अहो तुम्ही किती
आपल्या दोन कोंबड्या लेकरं ती तिघ जणांनी चांगलं खाल्लं, पण नवऱ्याला काय नाही. आणि नवरा मटण घेऊन आला की भांडणाची कुरळी काढली. काय घरी कोंबड्या कापले तर तुम्ही मटण कशाला आणलं आणि पैसे कशा? मला सपन पडलं होतं का हिनं सांगितलं होतं तुम्ही का गेल्यावर मी मागं दोन कोंबड्या कापणार आहे. सुरुवात करायची ही आणि परत ढकलून द्यायची नवऱ्यावर.
बरं असू द्या, झालं झालं.
म्हणजे प्रत्येक टायमाला नवरा वाईट का वाईट?
बघ की.
तर नवरा पितोय म्हणून नवरा वाईट का?
बास की आता, बास बास
असू द्या बघा
बस की वाईट तसलं नाही बोलायचं, गुळगुळ बोलायचं नाही.
बास.
आम्हाला 3 दिवसाला नका एकटं खावा तुम्ही.
हा
अरे मी काय ही नाही, माझ्या पोटात बघायला गेले 4 महिने पळीभर कालवून झालं तर माझा हिशोब लोंढा जातोय. किती खातोय तुम्हाला सगळ्याला माहित आहे.
मग त्या पळीभरासाठी एवढा कुठं नाही केला का तुम्ही?
हा?
ती पळी.
नाही तुम्ही माझं मी मटण आणलेलं मला करून खाऊ दिलं नाही, माझ्या संग भांडणं केली, ती माझं पैसे वेस्ट गेलं का नाही? आता द्या ना तुमच्या बद्दलची कोंबडी कापून आणून करून.
मी चार महिने खाऊ दे, बाकीची पोरं खातील.
अहो खावा घे नाही कुठं म्हणलं यार, खायासाठी भांडणं करते या घरात आणि ती पण माझ्यासाठी. हे काय ते माझ्या संग.
अरे त्या दिवशी खायला मी आणलं त्यावेळेस माझ्या संग भांडणं केली. आ
राग असतो नवरा बायकोला
असू द्या.
राग असतो मग मला राग येत नाही का?
बोलतो. शिंगावर घेऊ नका व, शिंग तुटतील, शिंगावर घेऊ नका.
आ मला शिंगच नाही ती.
मग काय सारखं चवताळून चवताळून वयस शांततेनं जरा थांबा की वयस. गुळमट बोललं की लगे हुंबरूनच येता या. हा
ती मला तुझी कोंबडी नको.
बर
त्या दिवशी माझं गेले तर 260 रुपये चिकनला पैसे माझे मला दे.
बर, तुमच्या फोन पे वर मारती, फोन
260.
देऊन टाका.
पे वर मारती. मग तर झालं का तुमच्या?
मम्मी
आधी सोड आणि मग तोंड घेऊन बोल. नुसतं पोकाळ असलं नको आम्हाला.
मम्मी मम्मी, अगं ती कोंबडी तर 260च्या पेक्षा जास्त भरती.
तरी पण नक वाटत या.
मला खायचीच नाही, खायचीच नाही.
मोठीच्या मोठी आहे, मांदाच्या मांद आहे.
मांदा असो त्याला चरबी असो, अंडी असो, पिल्ली असो, मला कोंबडीच खायची नाही,
लेग पीस.
तळून देते की लेंपे काय?
खायचीच नाही. लेंपे काय गुराचं हे करून देता काय?
हे बरं जाऊ दे, द्या सोड. सॉरी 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 म्हणलं,
मला पैसे दे. माझं चिकन तो रागानं फेकून दिलं का नाही? स्वारी म्हणून येतंय का?
जाऊ दे तिकडे.
दारातनं पिशवी फेकली तशी नेली कुत्र्यानं पळवून.
मी मी मग मला बोलायचं तुम्हाला माहित आहे ना, मला चिरड आली काय कळत ना, मग हातात असं ती देते फेकून.
माझं मटण गेलं, माझं पैसे दिलं, मला काय दिलं का? हा
मला चिरडीला घालवत जाऊ नका.
चिरड आली म्हणजे हा
हा सांगते, मला चिरडीला घालवू नका तेवढं.
काय डोक्यात मेंदू आहे का नाही तुझ्या?
मेंदू त्यावेळेस माझा दौडतो पळतो स्पीड न 80 नाही 100चं स्पीड लागतंय.
आणि जा की पळ मग.
गाडी सुद्धा ऐकत नाही.
जाऊ दे पळून तिकडे मग. काय करायचं मला?
सॉरी सॉरी
180 नी लगा काय बिग फिगडली का?
सॉरी म्हणलंय की आता.
तुझ्या स्वारीचं काय आचार घालू का, लोणचं घालू का?
बरं चुकलं म्हणलंय की आता.
हा मला सांग, तुझं चुकलं म्हणून तो मी आणलेलं चिकन कुत्र्याला पिशवी फेकून दिली. मला ती पैसे किंवा त्यातलं एक दोन पीस खायला भेटलं का? एवढं कष्ट करून मी राबवून ती येताना खायला लेकरा बाळा करता घेऊन आलो आणि तू दुसरे मुखात घातलं, त्याचा माझा फायदा काय?
मग त्या दिवशी मला म्हणला माझ्या जीवावर खाती म्हशीवणी मोठी झाली, मग मला राग आला दिलं फेकून म्या.
मग खाताय पुन्हा जीव पट्ट्याची जीव खाताय.
मग मला म्हैस का म्हणला?
म्हैस नाही तर काय तुला जाफराबादी जर्सी म्हणू काय मग?
मग त्या दिवशी मला चिरड आली, मला म्हणते तो माझ्या जीवावर बसून खाती म्हशीवणी झाली म्हणून दिली फेकून जिरडीत.
दिली फेकून तर ती फेकून दिली त्याची पिशवी आण, नसेल तर माझे पैसे दे, मग मला तोंड उचलून बोल.
बघा मित्रांनो कशी एकामेका येते ती.
काय एकामेकावर येते ती? हाय आपले ती डोक्याला कमी खायला जास्त.
आणि हा का आता मम्मी असू दे.
आता बोलू मग मला
ए, नाही नाही ग मम्मी, नाही ग, सॉरी म्हण
सोड सोड म्हणतो.
अरे कसं मीटर उचलते तर तू हिची कडवडून बोलतोय वय.
त्यांच्यामध्ये. मी सॉरी म्हणतो, मी सॉरी म्हणतो मम्मी.
ही 5 मिनिटं.